हा सांगली जिल्हा दोन पुढाऱ्यांचा आहे असं एक वारंवार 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 म्हटलं जातं, नावं घेत नाही. हा सांगली जिल्हा यांच्या विचाराचा आहे. अरे विचार 5 मिनिटं सांगा ना व्यासपीठावर येऊन, त्यांचा विचार नेमका काय होता आम्हाला कळू द्या. काय विचार होता, कुठं त्याचं पुस्तक आहे का, एखादा ग्रंथ आहे का त्या विचाराचा, की ज्या विचारामुळं या जिल्ह्याला या राज्याला त्याचा फायदा झाला. अरे मी म्हणतो हा सांगली जिल्हा नागनाथअण्णा नायकवडींचा, हा सांगली जिल्हा क्रांतिसिंह नाना पाटलांचा हा जिल्हा आहे. हा जिल्हा 12 बलुतेदाराचा, 18 पगड जातीतल्या लोकांचा, शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा, गरीब मराठ्यांचा जिल्हा आहे. आणि त्यामुळं ह्या जिल्ह्यामध्ये परिवर्तन झालं पाहिजे. नुसतं राजकीय नाही, सामाजिक असलं पाहिजे, विकासात्मक राजकारण असलं पाहिजे, ते परिवर्तन झालं पाहिजे. आणि म्हणून तुम्ही जो आज आमचा सन्मान घेतलाय तिघांचा, त्या सन्मानानं आमची जबाबदारी वाढली आहे. निश्चितपणे तुम्हाला सांगतोय, सांगलीच्या ज्या अपेक्षा आहेत, अरे सांगलीमध्ये कुपवाड MIDC किती वर्षापासून तयार झाली, नवीन काय तिथं झालं का? नाही. मार्केट कमिटीमध्ये व्यापाऱ्यांना जागा नाही, नवीन काय प्रयोग झाला का? अरे ती मार्केट कमिटी भ्रष्टाचारानं अशी बरबटली आहे, जागा घेतली त्यात भ्रष्टाचार. काय तुमचं व्हिजन पाहिजे सांगली मार्केट कमिटीचं? अरे इथल्या व्यापाऱ्यांना जागा नाही, 100-200 एकर जागा घेतली, डेव्हलपमेंट केलं आणि व्यापाऱ्यांना ती उपलब्ध करून दिली. कर्नाटक आपल्या बाजूला आहे, कर्नाटकातून लोक येत आहेत आणि त्या मार्केट कमिटीचा विस्तार केला नाही. कोंबडी कापून खायची ही जी ह्या लोकांची सवय आहे आणि त्याला पाठबळ मिळतंय. कारवाई होणं अपेक्षित होतं, कारवाई झाली नाही मार्केट कमिटीवरती. कारवाई होणं अपेक्षित होतं जिल्हा मध्यवर्ती बँकेवरती, कारवाई होत नाही, कारण हा फिरत असतो नेता त्यांचा, पाया पडत असतो अंधारामध्ये, कळत नाही, मॅनेज होतो, मग कारवाई होत नाही. आज सांगली जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांची जिल्हा मध्यवर्ती बँक आहे, जी आर्थिक वाहिनी आहे, या बँकेमध्ये प्रचंड मोठा भ्रष्टाचार झाला. 83ची चौकशी झाली, 88ची चौकशी सुरू आहे. अरे आमची मागणी आहे ही चौकशी पूर्ण होऊन त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. आज तुम्ही शेतकऱ्यांच्या दारामध्ये जाता, 1 लाख कर्ज थकवल्यावरती, आणि इकडे 100-100 कोटी रुपये तुम्ही काढले, बुडवले, तिकडे कोणी जात नाही. आज महाकाली साखर कारखाना, आटपाडीचा मानगंगा साखर कारखाना, अरे सभासदांनी त्यांच्या सौभाग्यवतीच्या गळ्यातलं डोरलं मोडून तुमची सभासदाची फी भरली. आज इतके वर्ष तुम्ही कारखाना चालवला, 200-200, 150-150 कोटी रुपये तुम्ही कर्जामध्ये घालवला आणि आता तुम्ही परत बँक म्हणते की आता हे RBIचे नियम आहे, अमुक आहे, तमुक आहे, त्याचा बाऊ करून तुम्ही ते कारखाना विकायला काढणार आणि त्या पुढाऱ्यांच्या घशामध्ये घालणार. माझे पत्रकार मित्र येत आहेत, माझी त्यांना विनंती आहे, हे कारखाने विकायचे आणि घशात घालायचे यांचे डाव आहेत. आणि कारखाना विकल्यानंतर काय होणार आहे? अरे आटपाडीच्या कारखान्याला 2.5 एकर जमीन आहे, तिथं 5 लाख रुपये गुंठ्याचा भाव आहे. ते कारखाना घेणार आणि त्यातली 200 एकर जमीन विकून टाकणार आणि खाजगी कारखाना करून टाकणार. जे सुतगिरणीचं झालं तोच प्रकार होणार आहे. महाकाली कारखान्याचं तेच होणार आहे. तर बँकेला माझा अपील आहे, सभासदांचा कारखाना हा सभासदाला राहायला पाहिजे. उद्या तुम्ही विकून ती जमीन विकणार आहे, आता तुम्ही जमीन विकून ती पैसे भरून घ्या आणि तो सभासदांचा कारखाना सभासदाच्या ताब्यामध्ये ठेवा. कशासाठी हे प्रकार करताय? कुणासाठी करताय? अरे हे काय तुमच्या बापजादाची प्रॉपर्टी नाही आहे, हे लोकांची आहे, शेतकऱ्यांची आहे, कष्टकऱ्यांची आहे. त्याच्यावरती तुम्ही डल्ले मारता, त्याच्यावरती तुम्ही अटॅक करता, हे इथून पुढं चालणार नाही. सरकारकडे मी पाठपुरावा करणार आहे आणि सरकारनं जरी पाठीशी घातलं तर सरकार बरोबर सुद्धा या बाबतीमध्ये संघर्ष करायची आमची तयारी असणार आहे. कारण हे सभासदाचे कारखाने आहेत, सभासदाची जमीन आहे. अरे आटपाडीची जमीन तर माझ्या धनगर समाजाची जमीन आहे. काय तुम्ही देता रे? एक तुम्ही गुंठा जमीन देत नाही. 250 एकर जमीन आमच्या बापजाद्यांनी दिली. काय मिळालं आम्हाला? काय त्या कारखान्यामध्ये मिळालं? कामगार म्हणून. आणि म्हणे आमच्या बापाचे कारखाने आहेत. महाकाली कारखान्यामध्ये कुणाच्या जमिनी आहेत? या जिल्ह्यातल्या सगळ्या कारखान्याच्या आणि MIDCच्या जमिनी बघा. या 18 पगड जातीच्या, 12 बलुतेदाराच्या, गरीब मराठ्याच्या आणि ओबीसीच्या जमिनी आहेत. कुठल्या पुढाऱ्याच्या रानामध्ये झाला कारखाना? अण्णासाहेबांनी मला एकदा कहाणी सांगितली की त्यांची सुद्धा 400 एकर जमीन एका कारखान्याला गेली आहे. परवा त्यांना भेटायला गेलो तेव्हा सांगितलं. सर्वोदय कारखान्याचं काय झालं? पृथ्वीराज भैया इथं आहेत, संभाजी आप्पा आता हयात नाहीत. आज कष्टाने उभा केलेला कारखाना या बँकेच्या राजकारणामध्ये त्यांनी घशात घातला. आणि म्हणून तुम्हाला माझी विनंती आहे, या बँकेच्या राजकारणामध्ये तुम्ही आला पाहिजे, संस्था स्थापन केल्या पाहिजेत आणि मत कुणाला विकलं नाही पाहिजे या बाडग्यांना, नाहीतर त्याचा काही उपयोग होणार नाही. 2 लाख मिळाले, 3 लाख मिळाले, चालला, त्याचा उपयोग होणार नाही. राजकारणाच्या बाबतीमध्ये मनात चीड असली पाहिजे, धग असली पाहिजे, लात घालीन तर पाणी काढेल अशी उर्मी प्रत्येकाच्या मनात असली पाहिजे, तर हे घडल. एका दोघा तिघांचं काम नाही आहे. तुम्ही सगळ्यांनी ठरवलं तर हे घडू शकतं. ही क्षमता, ही ताकद ही तुमच्यामध्ये आहे आणि त्यात.